म्हणजे दादांचं काय स्वतः त्यांनी आता सगळं केलेलं असं नाही, ही पवार साहेबांमुळेच ते बी मोठे झाले.
हा
दादा काम करणारा माणूस आहे.
काम करतील असं वाटतं.
हम्म, दादांना साठ टक्के होईल आणि सुप्रियाताईला चाळीस टक्के होईल.
सुप्रियाताई कमीत कमी दीड लाखाच्या पुढे लीड येणार. हो, पुरंदर तालुक्याचं सगळं मतदान सुप्रियाताईलाच आहे. तुम्ही कुठेही फिरा.
आता ते जर सुप्रियाताईला सोडून किंवा पवार साहेबांना सोडून गेले नसते तर त्यांना बी आम्ही मानितच होतो की.
नमस्कार, स्वागत आहे आपलं maharastra Prime मध्ये. आज मी baramati loksabha मतदारसंघातील पुरंदर तालुक्यातील भोपगाव या एका छोट्याशा खेडेगावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभा निवडणूक म्हणले की विशेष लक्ष असतं बारामती मतदारसंघावर, कारण यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार असा चेहरा आहे आणि सगळ्या महाराष्ट्राबरोबर देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये फूट झाली आणि अजित पवारांनी वेगळी चूल मांडली आणि आता sunetra वहिनी देखील लोकसभा निवडणुकीच्या या मैदानात उतरलेल्या आहेत आणि supriya sule विरुद्ध sunetra पवार असं जे वातावरण तयार झालेलं आहे, नेमका लोकांच्या गावखेड्यातल्या लोकांच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहेत. बाबा रामराम, काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत आता लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, काय वाटतं यावेळेस कोण खासदार होईल वाटतंय?
हा. नाही, आमचं मत ताईलाच आहे.
कोणत्या ताईंना? दोघी सुप्रिया ताईंना.
सुप सुप्रिया आहे सुळेला.
पण आता असं बोललं जातं की अजित दादांचं विशेष लक्ष होतं इकडे गावांकडं आणि नवीन चेहरा असावा म्हणून त्यांच्या पत्नींना उभे केले त्यांनी.
हा. असलं तरी पण ते आमच्या नाही डोक्यात बसत.
हम्म हम्म हम्म.
आमचं एकच ठाम.
आता पंधरा वर्ष काय काय कामं झालीत?
तुम्हाला नाही, त्यांना
बरोबर, पण ठाम आहे मतदान ताई निवडून येतील वाटतंय.
हा ठाम. ते पुढचा प्रश्न आला.
हम्म हम्म.
हा, येणार.
पण मतदान मात्र सगळ्यांचं ताईलाच असणार आहे.
हा हा, ताईलाच.
तर अजून काही मंडळी आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, काय असणार आहे भोपगाव तुमचं विशेष चर्चेचं गाव आहे, कोणाला असणार यावेळेस मतदान गावातून लीड?
हा, सुप्रियाताई.
सुप्रिया ताईंना असणार आहे.
हो, कारण की आता मोदी सरकार पण अं, बारामतीच्या मागे लागलेलं आहे खासदार पाडण्यासाठी, त्याच्यामुळे यावेळेस ताई फिरसे चौथ्यांदा
हा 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 हा.
खासदार होणारच.
कुठेतरी लोकसभा निवडणूक म्हणलं आणि बारामती विशेष म्हणलं की देशभर चर्चा असते बारामतीची, कारण पवार साहेब राष्ट्रीय नेते आहेत, त्यांच्या पराभवासाठी सगळे टपलेले असतात असं वाटतंय का?
हं. हम्म. हा, हो, शंभर टक्के.
पण बारा बारामतीकर असं काही होऊ देणार नाहीत, ठरलेलं आहे.
नाही, नाही होणार. हो,
पण आता कसं बघता की पवार विरुद्ध पवार दोन्ही एकाच घरातले.
नाही, ते अजित पवारांनी वेगळी चूल मांडली, पण ते काय सक्सेस होणार नाही.
हम्म. पण आता असं म्हणलं जातं की तुमच्यासारखे युवक असतील, तरुण मंडळी असेल, हे सगळे पवारांसोबत, अजित पवारांसोबत आहेत,
नाही नाही नाही, ताईंच्या सोबत आहे आम्ही.
ताईंसोबत आहेत.
हो,
कोणते काम आवडतात बरं ताईंचे?
ताईंची सगळीच कामं आवडतात. आता आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न झाले, हे हक्काने मानतात कांद्याचे भाव हे असे मोदी सरकारनेच तर निर्यात बंद करून ठेवली.
हम्म हम्म हा हा हम्म
शेतकऱ्यांच्याकडे काय बघा ना, फक्त ते आपल्या सिटीमधल्या लोकांना स्वस्त काय भेटते तेवढंच बघतात.
हम्म
पण शेत
फायनल काय ठरलं, sunetra वहिनी की सुप्रियाताई?
ताई ताई सुप्रिया ताई नाही.
वहिनींचं नाही. तर बघू शकतात ह्या गावखेड्यातल्या लोकांच्या भावना. अजून इकडे एक आजोबा आहेत, त्यांची देखील आपण माहिती घेणार आहेत. बाबा राम राम.
राम राम.
काय आता तुम्ही अनेक लोकसभा निवडणुकीला सामोरं गेलेला आहे आणि बारामती विषय चर्चेचा विषय असतो.
हं, बरोबर आहे.
काय वाटतं यावेळेस पवार साहेबांच्या घरात फूट झाली, दोन गट तयार झालेत, अजित दादा sunetra वहिनींना पुढे करतायत.
अहो आता ती फूट झाली म्हणजे दादा सुद्धा पवारांची ह्यानीच मोठे झाली आतापर्यंत.
हा
म्हणजे दादांचं काय स्वतः त्यांनी आता सगळं केलेलं असं नाही, ही पवार साहेबांमुळेच ते बी मोठे झाले.
हा
आणि आम्ही पहिल्यापासून पवार साहेबांनाच मत देत आलो.
हा
आणि पवार साहेबांना मत द्यायचं म्हणजे कशा करता, तर ते शेतकऱ्यांचं जरा त्यांना म्हणजे ते जाणतात सोसायटीवरचं शेतकऱ्यांच्या करता काही व्याज कमी करणं, काही दिवस तर आम्हाला बी दोन तीन लाख रुपये बिनव्याजी दिले त्यांनी, म्हणजे त्यांच्या त्यांच्या ह्याच्या खाली त्यांनी बिनव्याजी आम्हाला शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आणि ते शेतकऱ्यांचा विचार करतात म्हणून लोक कुठेही जाऊ पण शेतकरी आम्ही त्यांच्याच मागे आहे, पवार साहेबांच्या मागे आहे.
हा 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 ते शेतकऱ्याचा विचार करतायत. हा पवार साहेबांच्या मागे. पण आता मला सांगा, पवार साहेब नेहमी म्हणायचे की supriya sule आणि अजित दादा दोन्ही माझेच मुलं आहेत, तर त्यांच्यात भेदभाव करणार नाही. आज मग जनता का भेदभाव करते?
अहो त्यांनी भेदभाव केला म्हणून जनतेला करायची पाळी आली. आता ते जर सुप्रियाताईला सोडून किंवा पवार साहेबाला सोडून गेले नसते तर त्यांना बी आम्ही मानितच होतो की, आणि अजून बी मानतो आम्ही, पण त्यांना मतं देऊन आमचा उपयोग होत नाही.
हा कुठेतरी अशी भावना आहे का तुमची की त्यांनी परत यायला पाहिजे पवारांकडे?
आता त्यांनी मग परत यायला पाहिजे, पण ती येणार आहेत का? ते ते येणार नाहीत. आणि पवार साहेबांना जर आम्ही सोडायचं म्हणल्यानंतर आमचं दोन्ही कामं भासणार आहेत.
हा हा
जर अजितदादा बी आमच्याकडे येणार नाहीत आणि पवार साहेब बी कशी होत्याला आम्ही जर मतं नाही दिली त्यांना तर, असं आहे का नाही त्याच्यात?
हा म्हणजे तुम्ही सगळे पवार साहेबांपुढे.
आम्ही काही हो पण पवार साहेबांनाच मत देणार, आमची मतं फुकाट का जाणार?
पण बाबा अजित दादा म्हणतात मीच म्हातारा होत आलो आणि माझ्या हातात पक्षच दिला नाही, आणि पवार साहेब कधीपर्यंत सांभाळणार असा आरोप केला त्यांनी.
अहो त्यांनी आरोप करण्यापेक्षा आता आता म, ती पवार साहेब मनाने घरी बसले असते, पण त्यांनी पवार साहेबापाशीच थांबायला पाहिजे होतं.
त्यांनी दुःख बोलून दाखवलं ना की आता सत्तर वर्ष जवळपास आलं वय.
नाही. आम्ही त्यांना नाव ठेवतो असं नाही, पण त्यांनी पवार साहेबांना ह्या या वयात सोडायला नव्हतं पाहिजे होतं ना.
हम्म
आता पवार साहेबांचे किती म्हणजे आता एक दोन निवडणुकाला इथं ते लढणार आहेत, त्याच्या पलीकडे काय करणार आहेत आता ते?
हा हा नंतर दादाकडेच दिलं असतं सगळं.
मग दादाकडेच गेला असतं ना सगळं मनानेच,
दादाने थांबायला पाहिजे होतं.
फ- थांबायला पाहिजे होतं थोडं.
दादांचे काम आहेत का इकडे काय?
दादांची बी आहेत कामं काही, म्हणजे पवार साहेबाची यांनीच कामं आहेत आमच्याकडे सगळी.
हा पवार साहेबांचेच काम आहेत सगळे.
हा.
तर यावेळेस पवार साहेबांसोबत
पवार साहेब नाही, ह्या वेळेस ना आम्ही पहिल्यापासून पवार साहेबाकडचे.
बदल नकोय काहीच,
बदल आता का आता पवार साहेब बी म्हातारे झाले ना, आम्ही बी म्हातारे झालो. आता बदल आमचा होईल आता शेवट गेले हो. आता पवारच.
शेवटपर्यंत पवारांसोबत. तर बघू शकतायत हे अतिशय जुने जाणते राजकारणी आणि गावखेड्यातल्या सगळे बारकाईने ज्या घडामोडी घडतात हे सगळे यांना माहीत असतात. तर अशाच लोकांच्या आपण कमेंट घेणार आहेत की नेमका बारामती परिसरामध्ये नेमकं काय होणार आहे. तसं तर महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, खरंच बारामतीत काय होतंय, यावेळेस पवार साहेबांना धक्का बसतोय का, अजितदादांनी नवीन उमेदवार दिलेला आहे, काय होतंय, सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
आता नाही मानणार वाटतं.
शेतकऱ्यांचे प्रश्न
नाही, ते मांडत नाही एवढे मला वाटतं. आता नाही मांडणार ते लई.
नाही म्हणणार,
नाही मांडणार.
ताई मानतायत प्रश्न,
हो, मांडतात.
मग ठरलेलं आहे
ठरलेलंच आहे काय आता.
sunetra ताई,
हो आ नाही, त्या वहिनी आहेत आमच्या, काय येणार आहेत नाही सर.
सुने sunetra वहिनी, हा वहिनींना नाही असं का बरं?
आता ता वहिनी आत
हा हा बारामतीत कुठेतरी भेदभाव आहे, बहिणीला जवळ करतात वहिनीला लांब.
नाही नाही, वहिनी आत्ताशी आल्यात, त्यावर त्यांना पडणं वगैरे दाखवायचं, मग नंतर परत बघू पुढं.
हा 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 म्हणजे पहिला मान बहिणीला द्यायचा आहे, नंतर वहिनीला.
बहीण बहीण हा असंच असतंच ना हो.
हा हा
त्यामुळे बहीण पहिली, मग भाऊजाई नंतर.
हा नंतर वहिनी. अच्छा, तर बघू शकतात ह्या भावना आहेत लोकांच्या.
हा.
अजून इकडे काही तरुण मतदार आहेत. तुम्ही तर आज तुतारी लावूनच आलेला आहेत पुढे, काय मला काय सांगाल नेमका का कसं वातावरण आता, कसं माहोल तयार झालाय?
नाही नाही, तुतारीचंच वातावरण आहे ना, काही विषयच नाही.
हा हा पण असं बोललं जातं तरुण जे मुलं आहेत किंवा तरुण मतदार जे आहे तो अजितदादांसोबत जाईल असं बोललं जात होतं.
हां, नाही हो, साहेब काय म्हातारे आहेत का? तरुणच आहेत, आमच्यातलेच आहेत साहेब बी. साहेब स्वतः सांगतात.
तुम्ही काय प्रचाराला लागले का? तुम्ही हेच लावून आला डायरेक्ट, म्हणजे
प्रचार करतो ना आम्ही ताईंचा.
प्रचार सुरू झालाय.
हो.
तर बघू शकतायत त्यांनी लगेच बॅच वगैरे लावून कामाला पण लागलेले आहेत. बारामतीमध्ये विशेष अजितदादा पवार यांच्याकडे जास्त लक्ष नाही लोकांचं. म्हणजे पवार साहेबांनी जे काम केलेले, जुने काम जे आहेत, जरी अजितदादांनी कामं केले असले तर ते पवार साहेबांच्या सांगण्यावरून केलेत. आणि sunetra वहिनी राजकारणामध्ये नवीन आहेत आणि सुप्रियाताईंना दांडगा अनुभव आहे. अशा लोकांच्या भावना की शेतकऱ्यांच्या भावना सुप्रियाताई संसदेमध्ये मांडतात, त्यामुळे संसदेत पुन्हा एकदा सुप्रियाताईंनाच पाठवायची तयारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अजून बाकीचे काही मंडळी आहेत, आपण त्यांच्या देखील भावना जाणून घेणार आहेत. नेमकं लोकांचं मत काय आहे आपण जाणून घेणार आहेत. काय सांगाल, लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, काय बारामतीकर कोणाला खासदार बनवणार आहे त्यावेळेस?
सुप्रियाताई.
सुप्रियाताईच.
हा,
विशेष तुमच्या गावाचं काही वैशिष्ट्य आहे का? सगळे सुप्रियाताई म्हणतात.
नाही तसं काय नाही, सुप्रियाताईच.
हा, सुप्रियाताईच.
हा.
तर इकडे पुढे पण काही आहेत लोक बसलेले आहेत, इकडे आपण जाऊया त्यांच्याकडे. काय सांगाल, लोकसभेचं आता निवडणूक जवळ आलेली आहे, का कोणाला करायचं खासदार?
खासदार आता नेहमीप्रमाणे पहिले सुप्रियाताई सुप्रियाताई झाले पाहिजे.
आता चौथ्यांदा तुम्ही सुप्रियाताईंनाच निवडून देतायत, कामावर खुश आहेत म्हणून का?
कामावर खुश आणि व्यक्ती महाराष्ट्रात नंबर एकची व्यक्ती शरद sharad pawar साहेब.
हम्म हम्म
काय वयाच्या सगळा हिशेब धरून सुप्रियाताई.
हा, सुप्रियाताई.
आणि
तर कोणाला द्यायचं खासदार म्हणून, कोणाला निवडून देणार आहेत?
याला sunetra पवारला.
sunetra पवार.
हम्म.
आज अं, मला खरं तर पहिल्यांदा कोणीतरी भेटलंय की जे दादांच्या बाजूने भेटलंय.
हां,
काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत नेमकं, की अं, तुम्हाला का बदल असा वाटतं?
बदल पाहिजे ना,
अं, सुप्रियाताईंनी जे काम केलं त्या कामावर खुश नाही आहेत का दादा जास्त काम करतील असं अं,
बदल. दादा काम करणारा माणूस आहे.
काम करतील असं वाटतंय?
हम्म.
किती मतदान आहे तुमच्या गावचं इथे?
अडीच हजार.
किती मतदान होईल वाटतं दादाच्या गटाला आणि पवार साहेबांच्या गटाला, कसं डिवाइड होईल?
दादांना साठ टक्के होईल आणि सुप्रियाताईला चाळीस टक्के होईल.
पण आता बाकी बाईट देणारे सगळे पवार साहेबांचंच नाव सांगतात.
त्यांचं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे.
अच्छा, तुम्हाला
सुप्रियाताई कमीत कमी दीड लाखाच्या पुढे लीड येणार.
दीड दीड लाखाचे.
हो, पुरंदर तालुक्याचं सगळं मतदान सुप्रियाताईलाच आहे. तुम्ही कुठेही फिरा. भाजपने केले ते अजितदादांना नाही केलं, पण आता ते त्यांचं काम आहे, याला फोडायचं, त्याला सोडायचं, त्याला जोडायचं, नाही तर आला संध्याकाळी उरावा बसाय त्याच्या.
हा हा
ह्याच्यामुळे भाजप भाजपचं एकही सीट येणार नाही यावेळेला. बघा,
पण भाजप आरोप करतं की खरी फोडाफोडीचं राजकारण पवार साहेबांनी सुरुवात केली.
भाजपने केलंय, पवार साहेबा आपसे कुणी घेऊ नये. आज आमचा वडीलधारा नेता येतो, त्याच्यावर कुणी बोलत आमचे डोके फिरतात माहिती का.
अच्छा,
पवार साहेबासारखा माणूस नाही शेतकऱ्याचा वाली. ह्यांना आहे घालायला येते का हे करायला? कांद्याला कांद्याचं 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 वाटोळ केलं शेतकऱ्यांचं फार. आता मग ते मोबाईल मध्ये पाठवत, ह्याला पैसे आले त्याला पैसे आले का रुपया कुणाला कुणाला रुपया दिला यांनी?
बरोबर.
नुसते मोबाईलवर हा लोकांना गरिबांना नका त्रास देऊ, वैतागल्यात लोक.
आता मामा, अं, तुमच्याच गावाले काही लोक म्हणतायत की बारामतीचा विकास झाला पण पुरंदरचा झाला नाही.
झालाच नाही ना, सगळा पैसा तिकडेच गेला.
पण ते म्हणतात पवार साहेबांचंच वर्चस्व होतं ना सगळं.
नाही नाही, पवार साहेबांनी होतं, पवार साहेब होते तेव्हा कामं झाली.
पवार साहेबांच्या काळात कामं झाले.
हो, अहो शाळेचे उद्घाटन पवार साहेबांनीच केले.
हा,
पवार साहेबासारखा माणूस नाही,
जनता नाराज आहे पवार अजित पवारांवर.
नाराजच आहे माणूस, मग चांगला आहे, पण त्याला भाजपवाल्यांनी
पण काय वाटतं, खासदार खासदार म्हणून सुप्रिया सुळेंनाच निवडून आणणार?
सुप्रिया सुळेच येणार.
सुप्रियाताईंचं कोणतं काम आवडतं तुम्हाला?
सगळी कामं आवडतात, महिलापासून ती ज्येष्ठापर्यंत, ती पार तरुणापर्यंत सगळ्यांच्या गोरगरिबा करता सुप्रियाताई पवार साहेबासारखेच आहेत.
तर तर बघू शकता आपण, आज आपण baramati loksabha मतदारसंघातील जनतेचा कौल नेमका कोणाला आपण बघतोय की लोक कोणाच्या बाजूने आहेत. खरं बघितलं तर sharad pawar आणि महाराष्ट्र आपल्या सगळ्यांना ना नातं माहिती आहे. पवार साहेबांमुळेच विकास झाला असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे आणि यावेळेस लोकसभा निवडणुकीतून सुप्रियाताई सुळे यांनाच आम्ही मतदान करू असा म्हणणारा पण एक गट आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे Ajit pawar दादा यांनी देखील विकास केलाय आणि अजून विकास करायचा असेल तर आम्ही त्यांच्यासोबतच जाणार असं म्हणणारे देखील देखील काही लोक या ठिकाणी आहेत. नेमकं आता बारामतीचं राजकारण खरं तर शेवटपर्यंत कोणालाच समजत नाही, नेमका काय होतंय याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तुमच्यामध्ये नेमका बारामतीचा खासदार कोण होईल कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.